अंजनगाव सुर्जी मठाधीश्वर परमपूज्य जितेंद्रनाथ महाराज यांचे वडील स्वर्गीय दत्तात्रय केशव लोमटे यांचा चौदा मे रोजी वृद्धापकाळाने निधन झाले होते. यावेळी त्यांच्या तेरवी म्हणून रविवार सव्वीस मे रोजी पूजा कॉलनी येथील श्री संत शिरोमणी नरहरी प्रार्थना मंदिर येथे शुद्ध प्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमामध्ये गंगापूजन, प्रार्थना, अभिषेक, शुद्ध प्रसाद सोहळ्याचे सुद्धा आयोजन करून जिल्ह्यातील अनेक संत महंतांनी सहभाग घेतला.
परमपूज्य आचार्य स्वामी श्री जितेंद्रनाथ महाराज श्रीनाथ पीठाधीश्वर अंजनगाव सुर्जी यांचे वडील श्री दत्तात्रय केशव लोमटे यांचे वृद्धापकाळाने चौदा मे रोजी निधन झाले होते. त्यांच्या तेरवीचा कार्यक्रम म्हणून रविवारी सहा मे रोजी पूजा कॉलनी येथील श्री संत शिरोमणी नरहरी प्रार्थना मंदिर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी गंगापूजन, प्रार्थना, अभिषेक, शुद्ध प्रसाद सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
ब्रह्मा विष्णू सद्गुरु वरदाता शिव सद्गुरु वरदाता शरणागत हातारी तुझे माता गोविंद चरणी भोगी पाश तोडून वृत्ती स्थिर व्हावी, माझी वृत्ती स्थिर व्हावी. सतत स्मरण ते ध्यान, सतत स्मरण ते ध्यान पूजनी से.
या कार्यक्रमात आचार्य विपिनजी मिश्रा, वासुदेवनंद सरस्वती, श्री मुरलीधरराजे भोसले, शपाणी दरबार रायपूर, समाजसेवक लप्पीसेठ जाजोदिया, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक drchandusojatiya, Hindustan वृत्तपत्राचे संपादक विलास मराठे, दिनेश सूर्यवंशी अन्य मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान सर्व मान्यवर व नागरिकांनी स्वर्गवासी दत्तात्रय लोमटे यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून श्रद्धांजली वाहिली.
समर्पयामि. पुंडलिक वरदा विठ्ठलनाथ साहेब की जय. गुरुदत्तात्रय सद्गुरुनाथ महाराज की जय.